नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा भीषण अपघातात सहा महिला जागीच ठार दोन जखमी सोलापूर जिल्ह्यातील काळीच हजरवून टाकणारी घटना भरधाव वेगाने जाणाऱ्या चौदा चाकी ट्रकने रोडच्या कडेला एस टीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना उडवले या अपघातात सहा महिला जागीच ठार झाल्या असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे हा भीषण अपघात आज मंगळवारी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रोडवरील चिकमहूत जवळ बंडगरवाडी पाटी इथं घडला दरम्यान जखमींना पंढरपूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळाली दरम्यान मृत व जखमी महिला कटपाळ तालुका सांगोला येथील रहिवासी आहेत सात महिला मिळून मोलमजुरीचं काम करण्यासाठी चिकमहूद येथील शेतकऱ्यांच्या शेतावर आल्या हो होत्या दुपारी काम संपल्यानंतर घरी जाण्यासाठी त्या पंढरपूर करार बंडगरवाडी पाटी रोडच्या कडेला वाट वाटपाह थांबला असता पंढरपूरकडून भरगाव जाणाऱ्या ट्रकने त्यांना उडवल्याने हा भीषण अपघात घडला दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी दाखल झाले ग्रामस्थांनी ट्रक चालकास पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले